Jay Jay raghuveer Samarth. समर्थ म्हणतात की प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला आभार व्यक्त करता आले पाहिजेत, आपल्याला धन्यवाद व्यक्त करता आले पाहिजेत. तर समर्थ म्हणतात की आपल्यालाही आनंद मिळतो, आपल्यालाही सुख, शांती आणि समाधान प्राप्त होते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. मग ती कोणतीही गोष्ट असू दे, आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी आभार आणि धन्यवाद हे शब्द आपल्याला प्रत्येक प्रत्येक कामामध्ये वापरता आले पाहिजे तसं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की या जगामध्ये भरपूर दुःख आहे, पण माझे दुःख त्यांच्यापेक्षाही कमी आहे असं जो म्हणतो त्याला खरंच सुख मिळतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. या जगामध्ये भरपूर दुःख आहे, पण ते दुःखापेक्षा माझं दुःख फारच कमी आहे असं जर प्रत्येक व्यक्ती विचार करत राहिला तर त्या व्यक्तीला आनंद मिळणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आपल्याला सगळे अवयव उत्तमाचे परब्रह्म ईश्वराने दिलेले आहेत, कोणताही अवयव दिला नाही असं नसतं. प्रत्येक अवयव उत्तमाचा दिलेला असतो, तरी आपण ईश्वराला तक्रार करतो, काही ना काहीतरी आपण बोलतच असतो. पण समर्थ म्हणतात की ज्याला डोळे नाहीत त्याला विचारा, ज्याला दोन हात नाहीत त्याला विचारा, ज्याला दोन पाय नाहीत त्याला त्याच्या जीवनाचं दुःख विचारा. समर्थ म्हणतात की त्याच्यापेक्षाही आपलं दुःख तर कमीच आहे असं आपल्या मनाला सांगितलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण आपण मात्र सर्व गुण संपन्न असतो, आपले अवयव सगळे उत्तमच असतात, घर व्यवस्थित असतं, घरामध्ये सर्व काही उत्तमच असतं, तरी आपण विचार करतो आणि तरीही आपल्याला दुःख येतं असं का समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की खोलवर जाऊन विचार केला तर खरंच आपण इतरांपेक्षाही सुखात आहोत असं आपल्याला वाटेल. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात कधीतरी कधीतरी इतरांचंही दुःख बघा, इतरांचं दुःख बघितल्यावर खरंच आपण त्यांच्यापेक्षाही सुखी आहोत असं आपल्याला वाटेल आणि मग मात्र आपल्याला समाधान मिळेल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आपल्या मनात एकच टेप रेकॉर्डिंग सतत असतं, आपल्या मनात एकच टेप रेकॉर्डिंग सतत असतं, ते म्हणजे तक्रारीचं, शिकायतचं. या गोष्टीवरच आपण जर विचार करत राहिलो, सारखं तक्रार शिकायत या गोष्टीवरच आपण विचार करत राहिलो आणि सतत तक्रार करत राहिलो तर ते वाढणारच आहे, ते कमी होणार नाही. म्हणून समर्थ म्हणतात की चांगल्या गोष्टीचा जर आपण सतत विचार करत राहिलो तर आपल्या आयुष्यामध्ये चांगली गोष्टच वाढत जाणार आहे आणि चांगलंच होत राहणार आहे. जर सतत आपण दुःखाचा विचार करत राहिलो, वाईट गोष्टींचा विचार करत राहिलो तर आपल्या आयुष्यातही दुःख वाढणारच आहे आणि वाईट विचार हे वाढणारच आहे. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्या मनात एकच टेप रेकॉर्डिंग असतं, ते म्हणजे तक्रारीचं. ते टेप रेकॉर्डिंग काढून टाका आणि नेहमी चांगला विचार करण्याचा विचार, चांगलंच होईल असा विचार नेहमी करत राहावा आणि उत्तमच आणि माझ्या आयुष्यामध्ये सगळं काही उत्तमच होणार आहे आणि उत्तमाचा विचार करत राहिला तर ती गोष्ट वाढतच राहणार आहे तसं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की सुंदर रस्त्यापासून आपण दूर जातो, आपण वाईट विचार करतो आणि वाईटच वाईटच आपल्या आयुष्यामध्ये घडत जातं. जेवढा आपण वाईट विचार करू तेवढा आपल्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी वाढतच जातात आणि जेवढा आपण चांगला विचार करू तेवढ्या आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी वाढतच जातात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जर चांगला विचार केला आणि वाईट विचार सोडून दिला तर सुंदर रस्त्यापासून आपण दूर जाणार नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की ज्या गोष्टीचा आपण विचार करतो ती चांगली असू दे किंवा वाईट असू दे, ज्या गोष्टीचा आपण विचार करतो ती चांगली असू दे किंवा वाईट असू दे, ती वाढतच जाते. म्हणून प्रत्येक गोष्टीपासून आपल्याला आभार व्यक्त करता आलं पाहिजे, धन्यवाद आपल्याला मानता आलं पाहिजे, तसं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. त्यासाठी समर्थ आपल्याला एक सुंदर बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये संत लोकांनी मुक्काम करायचं ठरवलं होतं आणि संत लोक त्या गावामध्ये मुक्कामासाठी आले होते. त्यावेळेस एक गरीब व्यक्ती होता. त्या गरीब व्यक्तीच्या घरामध्ये खूप गरीब परिस्थिती होती. घरामध्ये 2 टाइमचं त्याला जेवणही व्यवस्थित मिळत नव्हतं. तरीही त्या गरीब व्यक्तीने कोणताही विचार न करता एक संत आपल्या गावामध्ये आले आहेत, त्यांची जर सेवा केली तर आपल्याला पुण्य प्राप्त होईल. संत म्हणजे परब्रह्म ईश्वराचा अवतार आहे असं त्या गरीब व्यक्तीला वाटू लागलं. आणि मग मात्र त्या गरीब व्यक्तीने कोणताही विचार न करता त्या त्या संत लोकांची सेवा करायचं ठरवलं. त्या संत लोकांना काय हवं आहे, काय नको आहे, सर्व काही तो गरीब व्यक्ती बघत होता. त्यांना 2 टाइमच्या जेवणाची व्यवस्था करून देत होता. त्यांना त्यांनी राहण्याची सोय व्यवस्थित केली होती. त्यांना काय हवं आहे, काय नको आहे, सगळं काही बघत होता. आणि ते संत लोक मात्र सर्वांना प्रवचन देत होते, सर्वांना निरूपण देत होते, सर्वांना चांगला ज्ञानाचा मार्ग दाखवत होते की कुठल्या मार्गाने गेल्यावर काय होईल, कुठल्या मार्गाने गेल्यावर काय होणार नाही. हे सर्व काही ते संत लोक सर्वांना सांगत होते, ज्ञान वाटत होते, सर्वांना जगांना उत्तमाचा उद्देश देत होते. त्यावेळेस मात्र त्या गरीब व्यक्तीलाही खूप आनंद झाला की आपण कोणाची तरी सेवा केली आहे, आपण कोणाची तरी मदत केली आहे, या अर्थी ईश्वर परब्रह्म आपलंही उत्तमाचच करणार आहे असं त्या गरीब व्यक्तीच्या मनामध्ये नेहमी वाटू लागलं. आणि मग मात्र संत लोकांचा त्या गावामधून जाण्याचा दिवस ठरला. आणि मग मात्र तो दिवस ठरल्यानंतर संत लोकांनी जाण्याचं ठरवलं. ते प्रत्येक गावी गावी फिरत होते. आणि मग मात्र जाण्याच्या अगोदर त्या संत लोकांना मात्र त्या गरीब व्यक्तीची दया आली आणि संत लोक म्हणाले, आम्ही तुझ्या सेवेवर खुश झालेलो आहे, आम्ही तुझ्या सेवेवर खूप आम्हाला आनंद मिळालेला आहे. तू आमची उत्तमाची सेवा केली, आम्हाला काय हवं आहे काय नको आहे, आमची जेवणाची व्यवस्था केली, आमची झोपण्याची व्यवस्था केली, तू आमचं जे काही 8 दिवस आम्ही राहिलो तर उत्तमाची तू आमची सेवा केली आणि खरंच परब्रह्म ईश्वर तुला नेहमी आनंदात ठेवेल. आणि मग मात्र आम्ही तुला एक जाताना गोष्ट देणार आहे. त्यावेळेस मात्र त्या गरीब व्यक्तीला खूप आनंद झाला. आणि मग मात्र संत लोकांनी त्या गरीब व्यक्तीला एक असं भांड दिलं, एक असं जर्मनचं भांड दिलं आणि त्या गरीब व्यक्तीला म्हणाले, तू ज्यावेळेस कुठेही जातोस मंदिरामध्ये किंवा कुठे तू फिरत असतोस त्यावेळेस भिक्षान देही असं तू म्हणायचं. हे भांड घेऊन भिक्षान देही असं प्रत्येकाला म्हणायचं. त्यावेळेस बघ म्हणले तुला कोणी ना कोणीतरी भिक्षा देणारच. आणि मग मात्र प्रभूचे ईश्वराचे धन्यवाद मानायचे विसरायचे नाहीत, आभार मानायचे.
आणि असं करत संत लोकांनी त्याला एक उत्तमाचं भांड देऊन तेथून ते निघून गेले संत लोक. आणि मग मात्र त्या गरीब व्यक्तीला खूप आनंद झाला की खरंच आपण सेवा केलं, त्याचं काहीतरी आपल्याला पुण्य प्राप्त झालं, काहीतरी आपल्याला मिळालं. परब्रह्म ईश्वर हा दयाळू आहे, मायाळू आहे, तो प्रत्येकाकडे बघत असतो, ज्याच्या दृष्टी घालून केली ऐसे काहीच नाही उरले. कारण परब्रह्म ईश्वर आपल्या हृदयात आहे. चराचरामध्ये, सृष्टीमध्ये, वनस्पतीमध्ये, जीवजंतूमध्ये, झाडांमध्ये, फुलांमध्ये, फळांमध्ये तो व्यापून उरलेला आहे. परब्रह्म नाही अशी जागाच नाही, असं तो गरीब व्यक्ती आपल्या मनाला म्हणू लागला. आणि मग मात्र तो असंच एका रस्त्यावर बसला आणि येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींना म्हणू लागला, भिक्षान देही. आणि मग मात्र तिथे एक व्यक्ती आली आणि त्या व्यक्तीलाही खूप इच्छा होती त्या गरीब व्यक्तीच्या भांड्यामध्ये काहीतरी द्यावं. आणि मग मात्र ती गरीब व्यक्ती म्हणाली, भिक्षान देही. आणि मग मात्र समोर एक जाणारी व्यक्ती म्हणाली की खरंच मला क्षमा करा आणि माझ्याकडे आता तुम्हाला द्यायला काहीच नाही, माझी खूप इच्छा आहे पण मला तुम्हाला द्यायला काहीच नाही, परत जर मी ह्या वाटेने आलो तर मी तुम्हाला नक्कीच देईल. त्यावेळेस मात्र त्या गरीब व्यक्तीला संत लोकांनी एक प्रार्थना सांगितली होती. ती प्रार्थना मात्र तो विसरून गेला होता. आणि मग मात्र त्याला ती प्रार्थना आठवली आणि तो गरीब व्यक्ती प्रार्थना म्हणाला आणि त्या समोरच्या व्यक्तीला म्हणाला, धन्यवाद, तुम्ही जरी मला काही नाही दिलं तर तुमचे खूप खूप आभार. तुम्ही मला निदान चार शब्द उत्तमाचे सांगितले तरी, उत्तमाचं मला बोलला तरी, याच शब्दाने मला खूप आनंद झाला आणि मी तुमचे खूप खूप आभारी आहे, असं ती गरीब व्यक्ती त्या समोरच्या व्यक्तीला म्हणाली. आणि मग मात्र समोरची व्यक्ती काहीही न देता निघून गेली. आणि मग बघा म्हणले समर्थ, परब्रह्म ईश्वराला त्याची एवढी दया आली, एवढी दया आली की त्याचं भांड नुसतं धन्यवाद आणि आभार म्हणलं तर पूर्णपणे पूर्णपणे त्याचं भांड धान्याने भरून गेलं, पैशाने भरून गेलं. ते कसं भरलं, काय भरलं ते त्यालाच कळालं नाही. आणि मग मात्र त्याला खूप प्रचिती आली. आणि मग मात्र तो घरी आला, पोट भरून जेवला, विश्रांती घेतली आणि दुसऱ्या दिवशी तो आपल्या कामाला निघून गेला. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की कुठलंही जर काम आपण उत्तमाचं केलं आणि समोरच्या व्यक्तीला आभार व्यक्त केले, धन्यवाद जरी म्हणलं तरी आपल्याला त्यातून काही ना काहीतरी मिळत असतं आणि आपल्यालाही मनशांती आणि समाधान प्राप्त होत असतं. म्हणून समर्थ म्हणतात की या सृष्टीवर जे काही आपल्याला उपभोगायच्या वस्तू आहेत त्या सर्वांचे आपल्याला धन्यवाद आणि आभार मानता आलं पाहिजे, तसं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जेवढे आपण इतरांचे आभार मानू तेवढे चांगले वस्तू आपल्याला मिळत राहतात. जेवढे आपण इतरांचे आभार मानू तेवढेच चांगले आपल्या आयुष्यामध्ये घडत जातं, तेवढेच चांगल्या वस्तू आपल्याला मिळत जातात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की जेवढे आपण आभार व्यक्त करू, जेवढे आपण धन्यवाद लोकांचे मानू, तेवढेच आपल्याला चांगले लोक या आयुष्यामध्ये भेटतात, चांगले अनुभव येतात, आपल्या आयुष्यामध्ये चांगली परिस्थिती येते आणि आपलं जीवन आपलं जीवन पूर्णपणे सकारात्मक ऊर्जाने भरून जातं आणि आपल्या आयुष्यामध्ये आनंदच आनंद येतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की जे दयाळू आहेत ते आपल्याला क्षमा करतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कधीही कधीही दुःख वाटून घेऊ नका. जेवढं प्रेम, माया, दयाळूपणा जेवढं आपण इतरांना देतो, जेवढं प्रेम, माया असू दे, दयाळूपणा असू दे, इतरांच्या भावना समजून घेतो, जेवढं इतरांना आपण देत राहतो तेवढंच किंबहुना किंवा त्याच्याही दुप्पट आपल्याला मिळत राहतं. आपल्या जीवनामध्ये तक्रार करण्यापेक्षा, शिकायत करण्यापेक्षा, विचार करण्यापेक्षा, आपल्या जीवनामध्ये तक्रार करण्यापेक्षा, शिकायत करण्यापेक्षा, विचार करण्यापेक्षा चांगले विचार करा. जेवढं आपण इतरांना चांगलं देऊ तेवढं किंबहुना आपल्या आयुष्यातही येतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की प्रचिती घ्या, अनुभव घ्या. जेवढं लोकांना आपण अनुभव दिले, जेवढं लोकांना आपण अनुभव देतो, जेवढं लोकांना आपण उत्तमाचं सांगतो, तेवढं आपल्याला त्यांना धन्यवादही म्हणता आलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात की ज्यांनी दुःख दिलं त्यांनाही धन्यवाद माना, ज्यांनी आपल्याला अनुभव दिले त्यांनाही धन्यवाद माना, ज्यांनी आपल्याला दुःख दिलं त्यांनाही धन्यवाद माना आणि सगळीकडे आभार व्यक्त करा. छोट्या छोट्या जरी गोष्टी आपल्या आयुष्यात घडल्या तरी त्यांना धन्यवाद माना, त्यांना आभार व्यक्त करा. आणि म्हणून समर्थ म्हणतात की या सृष्टीवरती पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांचेही आभार माना. या धर्तीवर पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांचेही आपल्याला आभार व्यक्त करता आले पाहिजेत. या पंच महाभूतातूनच आपला देह तयार झालेला आहे आणि शेवटीही या पंचमहाभूतातच आपला देह विलीन होणार आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांचेही आपल्याला आभार व्यक्त करता आलं पाहिजे, यांचेही आपल्याला धन्यवाद व्यक्त करता आलं पाहिजे, तसं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि समर्थ म्हणतात की पूर्ण आपल्या शरीराचे सुद्धा आपल्याला संध्याकाळी झोपताना किंवा सकाळी उठल्यावरही धन्यवाद व्यक्त करता आलं पाहिजे. डोळ्याचे धन्यवाद, हाताचे धन्यवाद, पायाचे धन्यवाद, आपण जी चप्पल घालून बाहेर फिरतो त्या चपलीचेही आपल्याला धन्यवाद मानता आलं पाहिजेत. आपण ज्या सतरंजीवर झोपतो त्याचेही धन्यवाद आपल्याला मानता आलं पाहिजेत. आपण चादर पांघरतो त्याच्यामुळे आपल्याला थंडीपासून आपला बचाव होतो आणि त्या चादरीचेही आपल्याला धन्यवाद आणि आभार व्यक्त करता आलं पाहिजेत. आपल्याला या सृष्टीवर ज्यांनी ज्यांनी आपल्याला उत्तमाची सेवा पुरवली आहे त्या सर्व गोष्टींचा आपल्याला धन्यवाद व्यक्त करता आलं पाहिजे. ईश्वराचेही धन्यवाद व्यक्त करता आले पाहिजेत. हे परब्रह्मा ईश्वरा, तुझ्यामुळे आजचा दिवस उत्तमाचा मला बघायला मिळाला, तुझ्यामुळे उत्तमाचं दोन टाइम मला जेवायला मिळालं, तुझ्यामुळे ही उत्तमाची सृष्टी मला बघायला मिळाली. त्या ईश्वराचे सुद्धा आपल्याला कृतज्ञता व्यक्त करता आलं पाहिजे, धन्यवाद व्यक्त करता आले पाहिजेत, आभार व्यक्त करता आले पाहिजेत. सूर्याचे सुद्धा आभार व्यक्त करायला पाहिजेत की या हिवाळ्यामध्ये जेव्हा आपल्याला उन्हाची गरज असते त्यावेळेस मात्र त्या सूर्यामुळे आपल्याला आनंद निर्माण होतो, आपल्याला सुख प्राप्त होतं. त्यामुळे त्या सूर्यालाही धन्यवाद व्यक्त करता आलं पाहिजे, सावलीचे धन्यवाद व्यक्त करता आलं पाहिजे, वाऱ्याचे धन्यवाद व्यक्त करता आले पाहिजे. सृष्टीचे जे जे काही आपल्याला पुरवते त्या सर्व सृष्टीच्या सृष्टीच्या सर्व वस्तूंना आपल्याला धन्यवाद व्यक्त करता आलं पाहिजे तसं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. एवढं जरी करून बघितलं तर बघा म्हणले समर्थ, आपलं जीवन हे आनंदाने सुखाने भरून जाईल आणि नेहमी सकारात्मक ऊर्जेनेही भरून जाईल असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की सगळ्यांचे आभार व्यक्त करा आणि धन्यवाद शक्तीला ओळखा. सर्वांचे आभार व्यक्त करा आणि धन्यवाद या अद्भुत शक्तीला ओळखा. बघा म्हणजे धन्यवाद ही अद्भुत शक्ती एवढी एवढी उत्तमाची आहे, ज्यांनी ही प्रचिती घेतली त्यांनाच कळेल. म्हणून नेहमी धन्यवाद या शब्दाचा नेहमी आपल्या आपल्या आयुष्यामध्ये वापर करा. ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली, ज्यांनी ज्यांनी संकटाच्या वेळेस, तुफानाच्या वेळेस, वादळाच्या वेळेस आपल्या आयुष्यामध्ये येऊन आपल्याला चार शब्द सांगितले, उत्तमाचा रस्ता दाखवला, उत्तमाचं ज्ञान दिलं, काय खरं खोटं, चांगलं वाईट, पाप पुण्य हे सांगितलं, त्यांचे सर्वांचे आपल्याला आभार व्यक्त करता आले पाहिजे, धन्यवाद व्यक्त करता आले पाहिजेत. धन्यवाद या अद्भुत शक्तीला ओळखा आणि प्रत्येकाचे धन्यवाद व्यक्त करा आणि नेहमी चांगला विचार करा आणि चांगलं करत राहा. तर तुमच्या आयुष्यातही नेहमी चांगले विचार वाढत राहतील आणि चांगलं होतच राहील आणि नेहमी सकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यामध्ये नेहमीच येईल आणि तुमचं आयुष्य सुखाने आनंदाने भरभरून जाईल असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.